24 जुलै वार आलेला आहे गुरुवारी. या दिवशी गुरुपुष्यामृत योग आणि आषाढी अमावस्या, दीप अमावस्या योगायोगाने एकत्र आलेल्या आहेत. अगदी सुवर्ण संधीच आहे. बघा, अमावस्या आणि गुरुपुष्यामृत हे दोन्हीही माता महालक्ष्मीसाठी समर्पित असे दिवस असतात. ह्या दोन्ही दिवसांना माता महालक्ष्मी, भगवान विष्णूंची सेवा केली जाते. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये जर मुलं आहेत, लहान मुलं आहेत, त्यांच्यावरती जर नकारात्मक बाधेचा प्रभाव झाला असेल, कोणाची वाईट नजर, दोष वगैरे त्यांना लागलेली असेल, तर नक्कीच आपल्याला या अमावस्येच्या दिवशी आपल्या मुलांवरून भात आहे, एक वाटी भात आहे, तो ओवाळून एका विशिष्ट ठिकाणी ठेवायचा आहे. उतारून तो ठेवायचा आहे, भात उतरवायचा आणि तो ठेवायचा आहे. त्याच्यामुळे त्यांच्यावरती जी काही नजरदोष वगैरे लागलेली असेल, इडापिडा लागलेली असेल, ते पूर्णपणे नष्ट होते. त्याचबरोबर अशी गुरुपुष्यामृत योग ज्या दिवशी येतो, ज्या गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं त्या दिवशी आपल्याला गुरुपुष्यामृत योग साजरी करायचा असतो. म्हणजे त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग मानला जातो. आणि 24 पुष्य नक्षत्रांचा राजा हा गुरुपुष्यामृत योग आहे. म्हणून अत्यंत अशी सुवर्ण अशी ही संधी आहे. या संधीचा लाभ आपल्याला नक्कीच घ्यायचा आहे. म्हणून ह्या दिवशी आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहे, उपाय करायचे आहेत, याचा पूर्ण इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे. पूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओची लिंक खाली दिलेली आहे, त्याच्यावर क्लिक करा आणि पूर्ण व्हिडिओ पहा आणि या संधीचा जास्तीत जास्त लाभ घ्या. श्री स्वामी समर्थ.